ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचारासाठी मंगळवारी दिवसभर पंढरपूर तालुक्यात गावभेट दौरे करीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, ॲडव्होकेट दीपक पवार हे वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांच्या समवेत मतदारांशी संवाद साधत असल्याचे दिसून आले. तर आज सायंकाळच्या सत्रात माळशिरस पंचायत समितीच्या माजी सभापती वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांनी आढीव तालुका पंढरपूर येथे मतदारांशी संवाद साधला. यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाल्यात वैष्णवीदेवी मोहिते पाटील.
ग्रामीण भागात दौरा करायला, ग्रामीण भागातल्या जनतेचा कसा प्रतिसाद आहे भैयांना आणि त्यामागचे कारण काय आहे?
अतिशय उत्कृष्ट आणि तुतारीमय प्रतिसाद या ठिकाणी या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः बघायला मिळतोय. त्याची कारणं आपण जर बघितलं तर एकंदरीत शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा सर्वसामान्य जनतेचे एक त्यांच्या रोजच्या आयुष्यामध्ये त्यांना ज्या काही अडचणी येत आहेत त्या विशेषतः ते त्या ठिकाणी मांडत आहेत. आणि त्याच्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर खासदार जे होते त्यांचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा संपर्क किंवा कसल्याही प्रकारचं काम या भागामध्ये जास्त न झाल्यामुळे एक अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी किंवा एक विरोधी वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. वास्तविक पाहता खासदार झाल्यानंतर या ठिकाणी मतदारसंघामध्ये विकास कामं व्हायला पाहिजे होती, पण त्या पद्धतीने झाली नाहीत. आपण जर बघितलं तर आपण आज या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये उभे आहोत. पाठीमागे जर बघितलं तर सभा मंडपाला ज्यावेळेस 2014मध्ये आदरणीय आमचे दैवत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादासाहेब या ठिकाणी खासदार होते, त्यावेळेस 25 लाखाचा निधी या ठिकाणी या सभा मंडपाला दिला आहे. तसंच तुम्ही कुठल्याही गावामध्ये गेला तर कुठल्या ना कुठल्या प्रकारचा निधी हा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादासाहेबांच्या माध्यमातून या माढा मतदारसंघामध्ये दिला गेलेला बघितलेला आहे. आणि त्यामुळे लोकांच्या अपेक्षा होत्या, परंतु या 5 वर्षामध्ये त्या पद्धतीची कामं न झाल्यामुळे एक अपेक्षाभंग कुठेतरी लोकांचा झाला आणि त्याच्यामुळे नाराजी कुठेतरी या उमेदवारांच्या बद्दल खूप मोठ्या प्रमाणात आहे.
परंतु निंबाळकर म्हणतात की तासाला शेकडो कोटीचा निधी मी दिलाय म्हणतायत, तुम्ही तर म्हणता विकास झाला नाही.
तुम्ही इथं कोणाला जरी विचारलं तरी ते सांगतील, मी सुद्धा सांगायची गरज नाही. इतर कॉमन जनतेला कोणालाही विचारा की निधी आलाय का नाही, कोणालाही विचारा.
त्यांनी अजून घराणेशाहीचा एक आरोप केलेला आहे की मोहिते पाटील हे मोहिते घराण्याकरता उभारले आहेत, आम्ही मात्र जनतेकरता परिवार अशा अर्थाने उभारला असं म्हणतात.
कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा केली. त्यांचं ब्रीद वाक्य होतं की जीवात जीवमान असेपर्यंत मी जनतेची सेवा करीन, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत त्यांच्याच विचारांचा वारसा घेत आमचे दैवत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादांनी सुद्धा त्यांचं आत्तापर्यंत तुम्ही जर कधी त्यांना बघितलं असेल तर व्हीलचेअरवर दादा जातात, पण तरीसुद्धा माणसांमध्ये फिरतायत, दादांचा संपर्क आहे. कुठल्याही अडचणी असतील, मंत्री महोदयांना भेटणं असेल, जातात आणि त्या ठिकाणी त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यामुळं मनामध्ये एक लोकांचे जनसेवा करण्याची भावनेला किंवा लोकांसाठी झटून काम करण्याच्या भावनेला जर घराणीशाही म्हणत असाल तर मला नाही वाटत ते रास्त आहे.
किट्टूबाबा निंबाळकरांच्या बहिणीने पाठिंबा दिला आहे, म्हणजे भैयांना आता राजघराण्यातून मान्यवर महिला सुद्धा पाठिंबा देऊ लागल्या, तर याबाबत विशेष प्रतिक्रिया काय?
सध्या मी पंढरपूर या काही गावांपुरतं मर्यादित या ठिकाणी प्रचार करत आहे.
42 गाव.
42 गावं आहेत, या गावामध्ये या ठिकाणी प्रचार करत आहे. त्यामुळे तिथल्या वातावरणाबद्दल आपण जर डायरेक्टली धैर्यशील भैयांनाच बोललं तर जास्त बरं.
जनतेच्या मनातला एक प्रश्न आहे की विजयदादांच्या काळात शिवरत्नाचं दार 10ला उघडलं जातं आणि रात्री 10ला बंद व्हायचं. धैर्यशील भैया खासदार झाल्यानंतर तो पॅटर्न वापरला जाणार का, ते अनुभवाला येणार का?
हो, निश्चित येणार. त्याच्यामुळेच तर जनतेतनं आता आपण जर बघितलं काही दिवसांपूर्वी आदरणीय विजयदादांनीच घरातल्या काही प्रमुख मंडळींना त्या ठिकाणी जनतेमध्ये पाठवलं होतं, गावोगावी पाठवलं होतं की जनतेतनं काय कौल आहे, जनतेचं काय म्हणणं आहे आणि एकंदरीत लोकांच्या म्हणण्याचा विचारांचा अंदाज घेण्यासाठी आदरणीय दादांनी पाठवलं होतं. आणि सर्व लोकांचं, सर्वसामान्य जनतेचा आग्रह होता की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागं आपण जावं, कारण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न जर बघितलं किंवा सर्वसामान्य जनतेचे जर प्रश्न बघितलं तर ह्याच माध्यमातून सोडवले जातील, हा एक विश्वास कुठेतरी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये असल्यामुळे तुतारी आपण हातात घ्यावी हाच एक कौल खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांकडनं मागणी आली होती आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हा पाऊल उचलण्यात आला.
ज्या उमेदवाराला मोहिते पाटलांनी निवडून दिलं तोच उमेदवार आज तुमच्या विरोधात उभारला आहे. मोहिते पाटील कुटुंबातील म्हणून कसं बघताय त्याकडे?
जसं नेहमीच्या इलेक्शनमध्ये एक विरोधक म्हणून बघतो तसंच बघतो, जास्त नेहमीच आदरणीय
सभापती म्हणून तुम्ही काम ते कसा प्रचार केला गेल्या वेळेस? माळशिरस तालुक्याच्या सभापती त्यावेळेस वैष्णोदेवी स्वतः होत्या, त्यावेळेस किती केला लहान मुलाला घेऊन?
गेल्या वेळेस माळशिरस तालुक्याचे सभापती म्हणून मी होते, स्वतः मी त्यांचा ॲक्च्युली प्रचार गावोगावी केला होता, घरदार सोडून लहान मुलाला घेऊन मी त्यावेळेस त्यांच्यासाठी प्रचार केला होता. परंतु एक प्रचार करताना किंवा उमेदवार निवडून आणताना आपली एक अपेक्षा असते की जनतेची कामं मार्गी लागली पाहिजे, आपले प्रश्न सोडवले पाहिजे आणि ते न झाल्यामुळे एक नैराश्याचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणात त्या माढा मतदारसंघामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चित विशेष काही न बघता एक विरोधक म्हणून त्या ठिकाणी आम्ही बघतोय. आम्हाला विजयदादांची त्या ठिकाणी शिकवण आहे की आपण काम करत राहायचं, आपली संस्कृती आहे ती संस्कृती आपण बाजूला ठेवायची नाही, लोकांसाठी आपण आहे आणि त्याच्यामुळे लोकांसाठी काम करत राहायचं आणि आज तोच प्रचार या ठिकाणी आम्ही करतोय.
मोहिते पाटील म्हणून संपूर्ण कुटुंब बाहेर पडलं प्रचाराला, पण रणजित दादांनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही.
नाही, त्याच्यावरती नो कमेंट्स, because Ranjit दादाच त्याच्यावरती योग्य उत्तर देऊ शकतील.